हिंद केसीचे पुषेगाव करंच मैदान आणि मैदान सहा चल्लोष्रोनवाले ड्रोन वाले ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वर ड्रोन वाले विश्वा ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वर विश्वजीत दादा ड्रोन वाले आपण ड्रोन घेऊन स्टेज वर यायचे ड्रोन वाले, वाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेज वर ठेयचे ड्रोन वाले ड्रोन वाले आपण ताबडतोब लाईव्हच्या स्टेज वर ठेयचे Vai